संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004.
आष्टा अंकलखोप मार्गावर भरधाव वाहनाच्या धडकेत एक जण ठार. आष्टा अंकलखोप मार्गावर मगदूम मळ्याजवळ एका अज्ञात वाहनाने ठोकर दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी रात्री 8च्या सुमारास घडली. चंद्रकांत बाबूराव गायकवाड, वय वर्ष 57, राहणार मळी भाग अंकलखोप असं मृत व्यक्तीचं नाव आहे. घटनास्थळावरून व भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, चंद्रकांत गायकवाड हे त्यांचे मित्र अनिल यशवंत चौगले यांच्या घरी पायी चालत जात असताना आष्टा भिलवडी मार्गावर भरधाव वेगाने जाणाऱ्या कोणत्यातरी अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने चंद्रकांत गायकवाड हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव झाला. घटनेची माहिती समजताच परिसरातील लोक जमा झाले व त्यांनी जखमी चंद्रकांत गायकवाड यांना आष्टा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. परंतु उपचारापूर्वी चंद्रकांत गायकवाड हे मयत झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. सदर घटनेची फिर्याद मयत चंद्रकांत गायकवाड यांचा मुलगा संदीप चंद्रकांत गायकवाड यांनी भिलवडी पोलिसात दिली आहे. सदर घटनेची नोंद भिलवडी पोलिसात करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pravin Sutar हे करीत आहेत.